दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची पौराणिक कथा. दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्तीला आयुष्यात कधीही संपत्ती आणि समृद्धीची कमतरता भासत नाही. दिवाळीच्या पूजेदरम्यान देवी महालक्ष्मीची ही पौराणिक कथा देखील वाचली पाहिजे. ती वाचल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. दिवाळीच्या पूजेची कथा. प्राचीन काळी एका शहरात एक सावकार राहत होता. त्याला एक मुलगी होती, जी दररोज पिंपळाच्या झाडाची पूजा करत असे. एके दिवशी देवी लक्ष्मी सावकाराच्या मुलीसमोर प्रकट झाली आणि म्हणाली, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, म्हणून कृपया माझी मैत्री स्वीकार. मुलीने उत्तर दिले, कृपया मला माफ करा, मी माझ्या पालकांना विचारून तुम्हाला कळवीन. यानंतर तिने तिच्या पालकांची परवानगी घेतली आणि देवी लक्ष्मीची मैत्रीण बनली. देवी महालक्ष्मी तिच्यावर खूप प्रेम करत होती. एके दिवशी देवी महालक्ष्मीने मुलीला तिच्यासोबत जेवायला बोलावले. मुलगी आहार घेण्यासाठी गेल्यावर देवी लक्ष्मीने तिला सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये खायला दिले. तिला सोन्याच्या पाटावर बसवले आणि ओढण्यासाठी एक मौल्यवान दिव्य शॉल दिली. लक्ष्मीजींनी सावकाराच्या मुलीला सांगितले की ती उद्या तिच्या घरी जेवायला येईल. मुलीने होकार दिला आणि तिच्या पालकांना सर्व काही सांगायला गेली. सावकार आणि त्याची पत्नी मुलीची कहाणी ऐकून खूप आनंदित झाले. तथापि मुलगी दुःखी झाली. मुलीचा उदास चेहरा पाहून तिच्या पालकांनी तिला याचे कारण विचारले. तेव्हा तिने तिच्या वडिलांना सांगितले की देवी लक्ष्मीची संपत्ती अफाट आहे आणि ती तिला कशा प्रकारे संतुष्ट करू शकते. तिच्या वडिलांनी तिला सांगितले, मुली, घर स्वच्छ करून भक्ती आणि प्रेमाने तिला जे काही असेल ते खाऊ घाल. वडील हे सांगण्यापूर्वीच अचानक एक गरुड चक्कर मारत आला आणि त्याने एका राणीचा 9 मोत्यांचा हार खाली टाकला. सावकाराची मुलगी खूप आनंदित झाली. तिने तो हार एका ताटात ठेवला आणि त्यावर एक सुंदर शॉल झाकली. तोपर्यंत श्री गणेश, श्री महालक्ष्मी देखील तिथे पोहोचले. त्यांनी मुलीच्या घरी प्रेमाने अन्न ग्रहण केले. लक्ष्मी आणि गणेश प्रकट होताच सावकाराचे घर आनंद आणि संपत्तीने भरले. हे महालक्ष्मी, जशी तू सावकाराचे घर संपत्तीने भरलेस, तसेच तूही सर्वांचे घर संपत्तीने भरून टाक आणि सर्वांना आनंदित कर.